हाय फ्रेंड्स, रानभाजीच्या सिरीजला आपल्या भरभरून मिळणाऱ्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. पुढील भाजी घेऊन आलो आहे मी वैद्य संदीप साखरे, अकोला. इथे आपण पाहू शकता सगळं पाण्याने दलदल आहे, चिखल आहे आणि इथेच ही जी वनस्पती माझ्या हातात दिसत आहे हिला म्हणतात तालीमखाना किंवा कोकीलाक्ष. ही पाणी जिथं जास्त असतं तशा भागात आढळते. बांबूच्या सारखी हिची पानं असतात आणि पानांच्या बोचक्यामध्ये जे आहे इथे काटे असतात आणि ही काटी, ही झाडं काही दिवसानंतर मोठी झाली थोडीशी की काट काटे खूपच कडक होतात. तर त्याच्या पहिलेच याची कोवळी असतानाच पानं तोडून घ्यावीत आणि त्याची भाजी करावी. ही जी वनस्पती आहे ही खूप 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 पौष्टिक अशी वनस्पती आहे. शरीर शक्ती वाढवण्यासाठी, मांसपेशी वाढवण्यासाठी ही वनस्पती खूपच उपयोगाची आहे. स्पर्म काउंट कमी असेल, वीर्य कमी असेल, वीर्यशक्ती कमी असेल, पौरुष्य कमी असेल तर तशा ह्याच्यात याची भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे. याची भाजी खाल्ल्याच्याने लघवी साफ होते आणि किडनीची समस्यासुद्धा कमी व्हायला मदत होते. आपल्या भागात सहजतेनं ही दलदलीच्या परिसरात सहजतेनं आढळते. फक्त हिची काटे येण्याच्या पूर्वीच याची याला तोडून कोवळ्या याची भाजी केली जावी. आयुर्वेदात हिचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो वजन वाढवण्यासाठी.